इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रभरात आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अर्थातच H S R P number plate बंधनकारक करण्यात आलेले आहेत. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची डेडलाईन देण्यात आलेली आहे. मात्र हे नंबर प्लेट बसवताना अनेकांची तक्रारी वाढत आहेत. नंबर प्लेट बसवताना काही ठिकाणी पैशाची मागणी करण्यात येत आहे, काही ठिकाणी प्लास्टिकचं फ्रेम बसवण्यासाठी पैसे घेतले जात आहेत. प्लास्टिकचे फ्रेम बसवण्यासाठी पैसे घेणे हे त्या त्या लोकांचं, चालकाचं किंवा वाहनधारकाची मर्जी आहे. जबरदस्तीने प्लास्टिकचे फ्रेम बसवता येणार नाहीयेत. मात्र महत्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही अद्यापही नंबर प्लेट बसवून घेतलेलं नसेल तर थोडंसं ही बातमी पहिल्यांदा पहा, कारण अनेक ठिकाणी असं सांगण्यात येत आहे. माझ्याच मित्रांनी मला असं सांगितलं एका ठिकाणी मी गेल्यानंतर की मी मित्राला म्हटलं की तू अद्याप H S R P number plate का लावला नाही, तर तो म्हणतो अरे मित्रा, माझ्या H S R P number plate लावल्या नसल्याचं कारण असं आहे की हे नंबर प्लेट लावण्याचा जो आदेश आहे तो रद्द होणार आहे. परंतु रद्द होणार असल्या कारणाने त्या व्यक्तीने जरी नंबर प्लेट लावला नाही तर ही गोष्ट चुकीची आहे. असला असा कोणताही आदेश किंवा निर्णय जो आहे तो शासनाकडून किंवा वाहन विभागाकडून घेण्यात आलेला नाहीये. लक्षात ठेवा, H S R P number plate बसवणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. दोन हजार एकोणीस पासूनचे जे वाहन आहेत त्यांना बाय डिफॉल्ट नवीन वाहन घेतल्यानंतर आरटीओ कडून हे नंबर प्लेट बसवण्यात येत आहेत. मात्र एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे कोणतेही वाहन असू दे, मग ते दुचाकी असो, रिक्षा असो, कार असो, ट्रक असो, ज भारतातल्या सगळ्या प्रकारच्या गाड्यांना हे नंबर प्लेट आता बंधनकारक करण्यात आलेले आहेत. तुम्हीही जर असं कोणाच्या सांगण्यावरून नंबर प्लेट लावलेला नसाल तर तुम्हाला दंड भरण्याची तयारी ठेवावी लागेल, कारण H S R P number plate हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि भविष्यात कोणताही असा आदेश निघणार नाही ज्यावरून की नंबर प्लेट बसवण्याचं बंधनकारक जे करण्यात आलेलं होतं ते रद्द करण्यात येईल. त्यामुळे तात्काळ तुम्ही लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्या, कारण सोलापूरचा जो स्लॉट आहे आता एप्रिल महिन्याचा सुद्धा फुल झालेला आहे, मे महिना जून महिन्याचा मिळत आहे. आणि जर तुम्ही तीस एप्रिल पूर्वी नंबर प्लेटला H S R P number plate लावला नसेल वाहनाला तर तुम्हाला दंडात्मक कारवाई करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोटर व्हेकल ऍक्ट नुसार एक हजार रुपये दंड लागणार आहे. त्यामुळे हे दंड भरण्यापेक्षा तात्काळ H S R P number plate log in करा आणि रजिस्ट्रेशन करा आणि लवकरात लवकर हे नंबर प्लेट बसवून घेण्याची विनंती आम्ही देखील करत आहोत. सोलापूर शहरात जवळपास अठरा ते वीस हजार परमिटधारक रिक्षा चालक आहेत, त्यांनाही आम्ही आवाहन करतो की त्यांनीही तात्काळ H S R P number plate बसवून घ्यावे, कारण अद्यापर्यंत रिक्षा चालकांना जे आहे ते माहिती नाही या प-, या पद्धतीची नंबर प्लेटची, त्यांनी तात्काळ H S R P number plate लावून घ्यावे. आणि जे बेकायदेशीर रिक्षा आहेत, स्क्रॅपड रिक्षा आहेत, त्यांना मात्र H S R P number plate लावता येणार नसल्या कारणाने अशा रिक्षा भविष्यात पाच सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये नक्कीच जप्त होतील, हे मात्र तितकंच खरं आहे. आझादी बचावसाठी इम्रान सगरी, सोलापूर.